आगामी निवडणुका सगळीकडे वातावरण पाहता दिल्ली ते गल्ली भारतीय जनता पार्टीचा झेंडा रोवला हो जातोय आणि त्यामुळे शतप्रतिशत भाजपाची आमची मुसंडी आहे आणि त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेत शतप्रतिशत भाजप असावी ही भूमिका घेऊनच भारतीय जनता पार्टीचा सर्व पदाधिकारी कार्यकर्ते काम करत आहे परंतु एकत्र लढणार आहे हे बघा स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका वेगवेगळ्या जरी लढल्या तरी आम्ही पुढे एकत्र येऊ पण निश्चितपणे पनी वेगवेगळ्या वेग लढल्या नाही कार्यकर्त्याला न्याय मिळेल या भूमिकेतून आम्ही स्वतंत्र लढण्याची मागणी भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी नेत्यांकडे वरिष्ठ नेत्यांकडे केलेली आहे काय वाटतं बऱ्याच जणांना वाटत होतं दिल्ली मिळणार नाही पण दिल्लीही काबीज झाली गल्लीनंतर दिल्लीही काबीज झाली आता दिल्लीनंतर गल्लीपर्यंत भारतीय भारतीय जनता पार्टीचा झेंडा राहील आणि त्यामुळे शतप्रतिशत भाजपा हे आमचं ध्येय आणि त्यावरून तुम्ही उच ओळखून घ्या की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता शतप्रतिशत सगळ्या वार्डात भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावणार